हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spin. स्पिनचा मराठीत अर्थ गरगर फिरवणे, भरकन वळणे, गिरकी घेणे, फिरकी देणे, सूत कातणे, धाग्याने विणणे, कपडे पिळणे, फिरकी, छोटीशी रपेट, स्वतःभोवती गरगर फिरण्याची गती होत आहे. स्पिनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My grandmother used to spin her own yarn. दुसरा वाक्य आहे, Suddenly the plane went into a spin. तिसरा वाक्य आहे, The wheel can now spin freely. चौथा वाक्य आहे, How do you put more spin on the ball? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.